श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अनपेक्षित लाभ आणि खूप काही महत्त्वाचे तुमच्या दिशेने येत आहे. देव म्हणतात, बाळा, ते स्वीकारण्यास तू या क्षणाला देखील सज्ज असशील तर ते घडेल ज्याची तू वाट पाहत आहेस. मला माहीत आहे की तुम्ही रोज ती वाट पाहत आहात, ते आकर्षित करत आहात ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न आधीच केले आहेत. आता मात्र तुम्हाला विश्रांती आणि आराम दिला जाणार आहे, कारण तुम्ही पूर्वीच ते कर्म केले आहेत. जेव्हा कुणी कर्म करतं आणि देवाकडे येऊन आशीर्वाद मागतो त्याला ते दुप्पट तिप्पट रीतीने परत केल्या जातात. पण जो अकर्मी आहे आणि काहीही न करता देवाकडे काही मागण्यास येतो त्याला ते मिळणार नाही. मोठे यश त्याला मिळणार नाही, ती संपदा, ते सुख त्याला मिळणार नाही. तुमचे चांगले कर्म कधी कधी तुम्हाला इतके देऊन जातात की तुम्ही त्याची आशा देखील केलेली नसते, ठेवलेली नसते. त्याचप्रमाणे आता देखील काहीतरी घडणार आहे जे तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे. देवावर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाचे अनंत कार्य तुमच्या बाजूने सुरू असताना तुम्ही घाबरण्याचे काहीही कारण नाही. कुठेही थांबू नका, कारण देव तुमच्यासाठी अशा मार्गांचे निर्माण करत आहे ज्या मार्गावर चालताना तुम्हाला अधिक सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. तुम्ही न थांबणे हेच तुमच्यासाठी योग्य आहे. देव म्हणतात, बाळा, योग्य मार्गावर तुला काय मिळावे, काय सापडावे हे माझ्या हाती आहे. तू आज कान उघडे ठेवून ऐकून घे, कारण तुझ्यावर माझी कृपा निरंतर होणार आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे येता आणि काही प्रार्थना करता तेव्हा पुढल्या क्षणाला देखील काही चमत्कार घडू शकतात. तुमच्यावरील संकट टाळण्यासाठी देवांचे आशीर्वाद येत आहेत. त्यावर तुम्ही इतरत्र उपाय शोधणे निरर्थक ठरेल. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवून नामस्मरण करावे आणि मग देवाचे चमत्कार तुम्हाला आकर्षित होतील. या कलियुगात देखील काही चमत्कार घडतात, त्यावर विश्वास ठेवा.
देव तुम्हाला एका उंचीवर नेण्यासाठी आले आहेत. आज जे कोणी या संदेशाच्या माध्यमातून देवाला नमस्कार करत आहेत, देवाचे ध्यान चिंतन करत आहे, त्यांच्यावर देवाचा तो प्रकाश येईल आणि त्यांच्या इच्छा लवकरच पूर्ण केल्या जातील. तुमचे कष्टाचे दिवस संपले आहेत. आता तुमचे ते जीवन सुरू होईल ज्यात तुम्हाला अधिक सुख, संपन्नता, आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही जे काही विचार करत आहात, जे काही गोष्टीत तुम्ही नकारात्मक विचार ठेवत आहात, ते सर्व काही इथेच देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. कारण देवाची कृती आणि देवाचे आशीर्वाद हे कोणीही जाणू शकत नाही. ते तुमच्यापर्यंत कधी येतील हे तुम्हाला माहीत देखील नाही, पण चमत्कार घडणार, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. तुम्ही आता त्या प्रत्येक ठिकाणी यश संपादन कराल, कारण तुम्ही कोणतीही आजपर्यंत चुकीचे कार्य केलेले नाही. देवांचे आशीर्वाद तुमच्या जीवनात आशीर्वाद ओततील आणि तुम्ही ते स्वीकार करावे. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे हे लक्षात ठेवा. एकट्याने करायचे आहे, कारण तुम्ही ते सर्व काही स्वीकार करत असताना कुणीही मदत तुम्हाला केलेली नाही. मग येणारे आशीर्वादही तुमच्यासाठी आहेत, त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही. ते तुमच्याजवळून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. जे यश तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळणार आहे ते कुणासाठीही नाही, ते फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच असेल. तुम्ही लवकरच त्या प्रसिद्धीला आकर्षित करणार आहात, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत. लोक काय विचार करतात हे सोडून द्या, कारण लोक तर अनेक विचार करतात. तुम्हाला कधीही चांगल्या मार्गाने वळू देत नाहीत. तुम्हाला जे काही करतील त्यात नावे ठेवतात. तुमची स्वतःची प्रगती कशात आहे हे तुम्ही ओळखावे आणि त्यावर कार्य करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही देवाची आज्ञा पालन केली तर तुम्ही ते मोठे यश प्राप्त कराल. त्यापासून तुम्हाला कोणीही वंचित ठेवू शकणार नाही, कारण देवाचे आशीर्वाद अफाट आणि अनंत स्वरूपाचे आहेत. देव जेव्हा द्यायला येतात तेव्हा खूप काही अफाट शांती आणि पुरस्कार देतात, जे सर्वांसाठीच नसतात, ते काही भक्तांसाठी असतात. मग तुम्ही त्यातील भक्त आहात ना? मग ते सर्व काही स्वीकार करा आणि आनंदी राहा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. कधीकधी तुम्ही नकारात्मक गोष्टीचे चिंतन करत असता. तुमच्यासाठी न घडणाऱ्या गोष्टींवर तुमचे लक्ष केंद्रित होते.
त्यात तुमचा वेळही निरर्थक जातो आणि तुम्हाला काळजी, भय, भीतीही वाटू लागते. त्यापेक्षा त्याऐवजी देवाचे, या ब्रह्मांड नायकाचे तुम्ही चिंतन केल्यास तुमच्या त्या सगळं काही व्याधी, दुःख हरण केल्या जातील. तुम्ही सकारात्मक परिणाम प्राप्त करण्यासाठी आकांक्षा बाळगत आहात, ते प्रगट होण्याच्या मार्गावर आहेत, कारण तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. आपण आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिकरित्या बरे आणि पुनर्संचयित केले जात आहात. एक नवीन तुम्ही उदयास येत आहात. म्हणून तुम्ही अनेक मार्गांनी बदलत असताना स्वतःशी संयम बाळगा, कारण देव तुमच्यासाठी मदतीचे हात घेऊन आले आहेत. शक्ती, शहाणपण, प्रेम आणि समजूतदारपणाने भरलेल्या तुमच्या भव्य जीवनाची ही फक्त सुरुवात आहे. प्रत्येक चुकीसाठी देव दया करतो, प्रत्येक अपयशासाठी पुनर्संचयित करतो, प्रत्येक नुकसानासाठी नवीन सुरुवात करतो. तुम्ही जर हे सर्व काही स्वीकार करत असाल तर देवाला धन्यवाद करायला विसरू नका. प्रत्येक धक्क्यासाठी पुनरागमन करतो. त्याचे तुम्हाला जे वचन दिले आहे ते समजून घ्या. हम गया नहीं जिंदा है या वाक्यात देव तुम्हाला वचन देत आहेत की देवावर विश्वास ठेवा, तो सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. हे विश्व तुमच्या बिलांची काळजी घेत आहे, तुमचे हृदय बरे करत आहे, तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहे आणि आजचा दिवस जादुई बनवत आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. कधीही स्वतःला एकटे प्राप्त करू शकत नाही, कारण देव तुमच्या प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत आहे. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत मिळवून देत आहे. लोक तुम्हाला अपयशी ठरवू शकतात, परंतु देव कधीच तुम्हाला अपयश येऊ देणार नाही. तुम्ही गमावलेले आहे असे तुम्हाला ज्या क्षणाला वाटते तेव्हा ते सर्व मिळवण्याची शक्तीही देवच तुम्हाला देणार आहे. तुमचा जीव त्याच्या हातात द्या आणि तो तुम्हाला सर्व काही देईल. बाळा, तुमच्याकडे सर्व काही येत आहे. पैसा तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्ही ते कर्म केले आहेत. या क्षणापासून तुम्ही पूर्वीपेक्षाही जास्त आनंदी होणार आहात, कारण देव तुमच्या आनंदासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून देवाचे कार्य स्वीकार करणार तेव्हा तुमच्यासाठी अनपेक्षित गोष्टी घडू लागतील. कधी तुम्ही विचार देखील केला नसेल अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडू लागतील. त्या सर्व काही तुमच्यासाठी घडत आहेत यावर विश्वास ठेवा, कारण देवाने तुमची खूप ती वाईट वेळ देखील पाहिली आहे आणि तुम्ही त्यात देवाचे चिंतन करत होतात, देवाचे सर्व काही जप, तप आणि ध्यान करत होतात. म्हणूनच देव आज तुमच्या बाजूने कार्य करत आहेत. देवाला फक्त तुमचे नामस्मरण हवे आहे. तुम्ही देवाला किती आठवण करता, किती चांगले कर्म करता एवढेच देव पाहतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहावे यासाठी देव तुम्हाला ते पैसेही देत आहेत.
तुम्ही आर्थिक संपन्नता प्राप्त करणार आहात. आजपर्यंत तुम्हाला जे जे काही कमी पडले आहे त्याची भरपाई करून देणारा हा आशीर्वाद देवानी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. याचा स्वीकार जे कोणी स्वामी भक्त मनापासून करत आहेत त्यांच्यावर देव आशीर्वादांचा पाऊस पाडणार आहेत. तुम्ही जर या पावसात भिजायसाठी तयार असाल तर देव तुमचे स्वागत करत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आनंदाचा वर्षाव, माझ्या प्रेमाचा वर्षाव तुझ्यावर मी करत आहे. ते सर्व काही स्वीकार कर. तू आनंदी असावे, चिंतेतून मुक्त असावे अशीच मी तुला आज्ञा करतो. जर तू माझ्या आज्ञेचे पालन केले तर हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर विश्वास ठेव आणि माझे अनुभव घेण्यासाठी तत्पर हो. तुम्ही आता पूर्वीपेक्षाही जास्त आनंदी होणार आहात. काही गोष्टींमध्ये तुम्हाला निराशा आली होती, पण आता ते सर्व काही दिवस सरले आहेत. आता सुख, समृद्धी आणि आनंदाचे दिवस आले आहेत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. देव तुमची काळजी घेत आहेत, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा आणि आपले कर्म करत राहा. देवावर संपूर्ण विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ हा जप करा. देव तुमच्या आधी व्याधी आणि संकटाचे निरसन करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.